नवीन सोपी असे marathi Ukhane. चाफा बोलेना, चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. चांदीचे जोडवे पतीची खून, रावांचे नाव घेते मी एलुरीची सून. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. सकाळी पिझ्झा दुपारी बर्गर, राव आहे माझ्या लाईफचा सर्वर. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडते आकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते मी एलुरीची सून. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. खेळत होते पबजी आला ब्ल्यू झोन, रावांचं नाव घेते शोधून सेफ झोन. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. काय असे पुण्य केले मी मलाच नाही ठाऊक, रावांचे प्रेम पाहून सर्व झाले भाऊक.